अ, नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत आहे राकेश वाणी, एक गावाचे तरुण तडफदार कार्यकर्ता आहे आणि जो नेहमी मनोजदादा गायकवाड यांच्या सोबत असतो. मी त्याला बघितलेलं आहे भरपूर वेळा. अ, काय वाटतं सर, या जो काम घेतलेलं आहे महानगरपालिकेतर्फे किती दिवसात पूर्ण होईल आणि जे मनोजदादा गायकवाड यांनी जे काम आणलेलं आहे गावासाठी, त्यामुळे सर्वप्रथम तुमची काय प्रतिक्रिया आहे याबद्दल?
आज बघा, आज दोन ऑक्टोबर आहे, गांधी जयंती पण आहे आणि धम्मचक्र दिन पण आहे. त्या दिनानिमित्त जो आजचा जो दिवस आहे उद्घाटन करायचा खूप चांगला दिवस आहे. आणि मनोज गायकवाड एक अ, होतकरू म्हणजे एकदम अ, कोणतंही काम हाती घेतलं की पूर्ण केलं सोडत नाही. त्यांनी बरीच कामं केली आहेत. आपले फुलडाईट कंपनीचं ते रोडचं काम हे त्यांनी पूर्ण केलेलं आहे. परत अ, हे बस स्टँड, इथे बस थांबत नव्हती, त्याचा पाठपुरावा करून त्यांनी ते बस थांबा केला. परत स्मशानभूमीचं काम केलं. खूप चांगलं काम करत आहेत आणि आम्ही त्यांच्या पाठीशी कायम आहेत. तर त्यांनी अशीच अ, गावचा विकास करावा. गावच्या विकासासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि त्यांनी पुढे अशी प्रगती करावी आणि गावाचा सर्वांगीण विकास करावा. सर्व कार्यकर्ते आमच्या दलित पॅंथर त्यांच्या पाठीशी आहेत आणि मी त्यांना दसऱ्याच्या निमित्त अ, त्यांनी जे कामाचं जे अ, धूमधडाका लावलेला आहे, ते कामाला जोमाने सुरुवात केलेली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांना माझ्या वाणी परिवारातर्फे आणि आमचे सर्व कार्यकर्ते यांच्याकडून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अ, नक्कीच आपल्यासोबत युवा कार्यकर्त्यांनी छान माहिती सांगितलेलं आहे. Thank you मित्र.